हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पहिल्यांदा मी आज इथे लाईव्ह मध्ये येत आहे. तर थोडंफार जर काही चुकत असेल तर प्लीज समजून घ्या. माझ्या चॅनलचं नाव आहे Sparsh Momies FoodLab आणि माझं स्वतःचं नाव आहे अस्मिता. तर इथे ना मी म्हटलं की चला एकदा तुमच्याशी लाईव्ह तरी भेटून बघू आणि बोलून बघूया. त्यासाठी मी इथे आलेली आहे. आणि इथे बघा ईशी सुद्धा अभ्यास करत आहे. तर इथे मी ईशीचा अभ्यास घेत आहे, बघू शकता. ईशी हाय करा बेटा. आणि इथे आमचा छोटा डुगू. डुगू हाय कर मम्मा. डुगू कुकू नाही, हाय हाय. इथे इथे बघ, इथे बघ. हॅलो हॅलो बोल डुगू. हॅलो बोल. हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तर इथे डुगू आहे ना थोडासा मोबाईल बघण्यामध्ये खूप, थोडा नाही खूपच बिझी आहे म्हणेन मी, कारण की तो मोबाईल बघत आहे. हे बघा आता माझ्याकडे बघतोय, जेव्हा मी माझ्याकडे कॅमेरा केलाय तेव्हा. डुगू बघ, डुगू डुगू इकडे बघ ना, मोबाईल मध्ये बघ ना बेटा. Hello sir.
हॅलो, तुमचा पहिला मेसेज आला आहे अमोल पाटील सर. हाय. कसे आहे तुम्ही? मी मस्त. तुम्ही कसे आहात? ही माझी इशी आहे, माझी मुलगी, आणि ती अभ्यास करत आहे. हो निशा मॅडम, हायच बोलायचं होतं पण हॅलो आलं. Thank you त्यासाठी. तर माझं नाव अस्मिता आहे फ्रेंड्स आणि मी पहिल्यांदा लाईव्हचं हे करत आहे, म्हणजे लाईव्ह आले आणि माझं चॅनल आहे Sparsh Momies FoodLab. तर मी त्यामध्ये वेगवेगळ्या Recipes वगैरे बघत असते. नाही सर, अजून चहा झाला नाहीये. <laughs> तर तुम्हाला मला आहे ना तुमच्या भरभरून असा सपोर्ट हवा आहे की माझ्या चॅनलला लाईक देण्यासाठी आणि सबस्क्रिप्शन करण्यासाठी, कारण की मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओज वगैरे करत आहे आणि माझे व्हिडिओ सुद्धा छान व्हायरल पण होत आहेत. पण मला तरी सुद्धा तुमच्या मदतीची, तुमच्या मोटिवेशनची फार गरज आहे. आणि असं म्हणतात ना की आपण आपल्याच माणसांना मोटिवेट केल्यावरती खूप छान वाटतं. तर मलाही खूप छान वाटतं, कारण की मला भरपूर सारे व्हिडिओज करायला मोटिवेशन तुमच्याकडनंच मिळतं. त्यामुळे thank you Nisha madam. Me sir मुंबईमधून बोलत आहे. आणि thank you sir like केल्याबद्दल. तर असंच भरभरून माझ्या लाईव्हमध्ये येत जावा आणि मला खूप सारे मोटिवेशन देत राहावा सर. मला खूप आवडेल. आणि म्हणजे सरच नाही म्हणणार मी, मॅडम, ताई, सगळ्यांनाच मी ही विनंती करत आहे की मला तुमच्या मोटिवेशनची फार फार गरज आहे आणि मला खूप आवडेल तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत सगळ्या Recipes, माझं रुटीन, माझं ट्रॅव्हलिंग, माझं जिथे जिथे आम्ही म्हणजे जे काही आमचे कॉमेडी रील्स वगैरे जे पण काही असतात ना, ते सगळे आम्ही करत असतो आणि मला फार मस्त वाटतं, छान वाटतं. आणि ही माझी मुलगी आहे ईशी. तर ती सुद्धा माझ्या सपोर्टला असते, माझ्यासोबतच असते आणि खूप मला हे करते ती. आमच्या दोघींचं मिळून असे व्हिडिओ वगैरे असतात. शिवाय माझा डुग्गू सुद्धा आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आहे ना, एकदा नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आवडलेच ना की नक्कीच लाईक वगैरे करा. Thank you निशाताई तुमच्या सपोर्टसाठी आणि अजून तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये सुद्धा माझे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि मला खूप सारा सपोर्ट द्या तुमच्याकडनं, कारण तुमच्या एक एक सपोर्टची मला खूप सारी गरज आहे फ्रेंड्स. आणि अजून काय बोलू मी, मला सुचत नाहीये. मी पहिल्यांदा येते लाईव्हमध्ये आणि मला खरंच काही कळत नाही की मी कसं बोलू, काय बोलू. माझं चॅनल सुद्धा नवीनच आहे, पण हो, भरपूर म्हणजे मी खूप मेहनत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी खूप प्रयत्न केलेत आधी सुद्धा. तर मी काय बोलू, मला खरंच काही सुचत नाहीये, तर प्लीज मला समजून घ्या. इथे आपण डुग्गूची थोडीशी ABCD बघूया. तर मी इथे ना डुग्गूशी तुम्हाला बोलायला लावते. हा डुग्गू आहे ना, बघू असं बस. डुग्गू हाय कर बेटा, हाय. इकडे बघ ना, इकडे बघ ना. हा माझा डुग्गू आहे, म्हणजे स्पर्श नाव आहे त्याचं. इथे बघ ना बच्चे, इथे बघ ना, इकडे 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 बघ ना डुग्गू. तो आहे ना मोबाईल बघण्यामध्ये फार बिझी आहे, त्याच्यामुळे हे बघा. <laughs> आजकालच्या मुलांना ना मोबाईल बघायचं बोललं ना तर खूप हे होतं. हो खरंच, आता म्हणजे न्यू न्यू असल्या कारणाने ना खूप असं मनामध्ये खूप साऱ्या म्हणजे कुठून सुरुवात करू आणि कुठून नाही असं होतंय, तर कळत नाहीये. पण तुमच्या सगळ्यांची साथ असेल ना तर मी नंतर सुद्धा खूप फ्री माइंडली होत राहील आणि याच्यापुढे मी नक्कीच लाईव्ह येण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. नक्की म्हणजे नक्कीच. मला आवडेल तुमच्यासोबत बोलायला आणि तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायला सुद्धा. ज्या म्हणजे ज्या मी काय बोलू मी, ज्या जितक्या मी पर्सनली शेअर करू शकेन. नाही मला कळलं नाही ताई, काय म्हणताय तुम्ही? न नाही ताई नका देत जाऊ म्हणजे? हो, तो गोडच आहे, तो सगळ्यांशी असाच व्हिडिओ मध्ये पण त्याचे भरपूर व्हिडिओ असतात. Thank you त्यासाठी. आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे माझी मम्मी आहे. तर म्हणजे ही माझं फॅमिली एक आहे जे मी त्यांच्यासोबत तुमची एक ओळख करून देत आहे. तर इथे ईशीचा अभ्यास आणि इथे डुग्गू आणि इथे मम्मी असे आहेत. मिस्टर बाहेर गेलेत.
तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतील ना मला नक्की सांगा ताई. आणि बाकीच्यांना पण माझं हेच सांगणं आहे. नमस्कार बोलतात ते तुम्हाला. नमस्कार बोला. <laughs> नमस्कार आई बोलतात ते. तुम्ही पण बोला नमस्कार ताई. त्या पण करतात ते तुम्हाला नमस्कार ताई म्हणून. <laughs> डुगू बोल लवकर. हा बघा डुगू इथे आलाय बोलायसाठी. हो.
त्याचा माझा भाऊ येतो.
डुगू मोबाईल नाही, हे बोल, इथे बोल, इथे बोल, इथे बोल, पहिला इथे बोल. ते बघ काय बोलतात. बोल डुगू बोल.
हॅलो.
कसे आहात? असं नाही, असं नाही, बॅड नाही करायचं. नीट बोल, नीट बोल.
हॅलो.
बोल ना बच्चा. तर माझे व्हिडिओ ना अध्यात्माचे सुद्धा असतात ताई. आणि म्हणजे माझी पूजा वगैरे हे सगळेच व्हिडिओ एकंदरीत असतात सगळे. तर तुम्ही पाहिले असेलच माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढे पुन्हा एकदा लाईव्ह येऊन तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. हो, किती निरागस आहेत. नमस्कार म्हटलं की लगेच स्माईल दिली. <laughs> हो, त्या खूप निरागस आहेत आणि भोळ्या आहेत एकदम. आणि छान आहेत. आमचं खूप छान बॉन्डिंग आहे आणि खूप प्रेम आहे आमच्यात. डुग्गूला पण हाय केलंय. हाय बोल बेटा, हाय. हाय आंटी. बोल बोल. <laughs> तो लपून लाजून पळतोय. <laughs> ताई तुमच्याशी भेटून आणि तुमच्याशी बोलून तर खरंच खूप छान वाटलं, आनंद वाटला. आणि खरंच असं सपोर्ट करत राहा. हे बघा इथे याची कशी मस्ती चालते ना. डुगू काय करतोय तू? A for apple बोलून दाखव ना. नीट नीट बोल, नीट. इकडे ये ना इथे. Apple. B for, C for, D for, E for egg.
हो, नक्की ताई. जसं मला मी टाइम डिसाईड करेल आणि नक्की तुमच्याशी सगळ्यांशी भेटण्याचा, एक संवाद साधण्याचा हे करेल, प्रयत्न करेल. नक्की मी एकच टाइम असा ठेवेल की त्यामध्ये मी लाईव्ह येत राहील आणि तुमच्याशी बोलेल. मला सुद्धा तुमच्याशी गप्पा मारायला आणि बोलायला फार आवडेल. तर बाकी अजून काय म्हणू शकते मी? तुम्ही सगळे कसे आहात तिथे आणि तुम्ही कुठून बोलत आहात?